ते कशाला चालू केलं ते सगळं विचार होऊन गेलं ते.
गा- गार
तुमचं हे जुनं आहे, तुम्ही उ- दुकान
गार आहे
पा- ते पाण्याचं काय महत्व ते आहे ते तुम्हाला माहिती आहे का नाही आपलं त्याचं.
उघडला तेव्हापासून आहे. नाही, माहिती आहे, माहिती आहे. तांब्याचे गुण याचे त्यात.
पूर्वीच्या लोकां पूर्वीच्या लोकांचं तांब्याचं आणि ते मातीच्या हांड्यातने पाणी भरून ठेवते त्यांनी.
बरोबर आहे.
ते खाल्ल्यानं पिल्यानं का नाही न- न- नऊ बिमारी गायब होत्या.
हा. बिमारी.
पीठ कावेळ आणि काही सध्या पुरुष म्हणतात ते.
हम्म या तांब्याचे गुण येतात तेवढं मला माहिती आहे बघा.
आणि सकाळी हा सकाळी झोपून ज्यावेळी उठलं, हातुरातनं उठणार का नाही, काय करायचं नाही, सरळ दोन ग्लास पाणी प्यायचं बस.
हम्म. हम्म.
हा हा.
पीठ आणि कावीळ गायब.
हम्म. मडक्यातलं पाणी प्यायचे पहिला थंड, आता फ्रीज आलंय.
तर पहिले पूर्वी कुठल्या गावात डॉक्टर होते?
फ्रीज मध्ये एक प्याज आणि घसा बाद करून घ्यायचा.
हम्म.
पहिले कुठल्या गावात डॉक्टर होते काय?
हम्म.
आता हे तुझं अंग दुखता दुखाकडे मोडून पडले, कणकणी झाले, कडुलिंबाच्या टिके खाल्लं या तुमच्या प्याच्या पाण्यात धुवा.
हा. हा. हा.
रात्रीचं झोप झोपता तवा का नाही, त्याच्या एक तास अगोदर हे काम करायचं, जेवणाच्या अगोदर एक तास.
हम्म. जेवणाच्या अगोदर एक तास.
हा, ते पाणी प्यायचं, पाणी घ्यायचं आणि त्यात त्यात खवळायचं.
हा.
पाण्याचा रंग असा हिरवा झाला पाहिजे.
हिरवा.
हा, आणि पानाचा कलर असा झाला पाहिजे. एक ग्लास ऐकून ऐकून बघ, हे एक ग्लास पाणी काढून ठेवायचं बाजूला, मांडी घालून बसायचं, सेकंद तसं तसं पाणी घ्यायचं.
मग सगळा कलर पाण्यात उतराय पाहिजे त्यात. हा. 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 हा.
बाहेर उठलास की नाही, कपडे वपडे घातलास की नाही, बसलास की नाही, ते एक ग्लास पाणी प्यायचं.
हम्म.
सॉस आहे.
आणि तू जेवायचं, जेवण तू झोप काय, आणि सकाळी मला काय ते सांग,
हम्म. हम्म. विषय एंड.
सकाळी मला डिटेल काय ते सांग बस.
हम्म.
सकाळी वारा आलं की नाही, वाऱ्यानं पेपर कसा पडतोय बघ, तसा तू पडणार.
हा. हा. म्हणजे वजन कमी होतंय.
वजन कमी ना तुझ्या अंगातली जी घाण आहे ती सगळं धुवून काढताय.
हा. हा. हा.
नस कशी हाकते आणि एवढा फू घालते, तू म्हणणार मला आठवड्याचं एकदमच झालं का काय.
हम्म. हम्म.
आणि हे सांगायचं नसतंय, पण मी तुला सांगितलं का माहिती आहे का, हे करून बघ, दुसरं काही नाही.
हा. बरोबर. हा. क-
आमच्या वडिलांची जी आई होती की नाही, ती सर्व सर्व गावाला गावाला हेच सांगायची आणि हेच औषध करून द्यायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग आडोसा आडो आडोसाची पानं ह्याची, आणि ते डोसकं दुखायला लागलं की ते कसले ह्याचे हे आहे की इथं उगावते ते एरंडाचं एरंडाचं पान घ्यायचं, भाकरी भाज भाजून झाल्या की ते एरंडाचं पान ठेवायचं तव्यावर आणि त्याला ते तेल लावायचं.
हम्म. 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 एरंडाचं पान. हम्म. हा.
काय लावायचं आणि एकदम जाम बांध.
हम्म. हम्म.
सकाळचं तुला एकदम काय म्हणणार, माझ्या काय झालं, माझ्या माझं डोसकं दुखायचं काय थांबलंच की म्हणून कमी येते, यायलाच पाहिजे.
कमी डोकं दुखायचं कमी येते काय? एरंडाचं तेल भाकरी झाली की ला ठेवायचं, तेल लावायचं आणि डोक्याला लावायचं.
हा हा, आणि हातपाय दुखत्यात तुझं
हा. हम्म.
कापूर कात आणि खोबऱ्याचं तेल आणि एकत्र करायचं आणि ते गरम करायचं चांगलं, दोन तीन कड करायचे तेलाचं आणि रात्री झोपताना मालिश करून झोपायचं बस.
हां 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 हम्म बस. काहीतरी वजन वाढी सांगा की मला, काहीतरी वजन वाढवायचं असेल तर.
हा वजन वाढवायचं म्हणजे जेवणात भरपूर माग.
हां
आता ते केलास की तुला जेवायला मिळणारच की पोट तुझं खाली होणार ना.
हां हम्म
मग तू एवढा भात खायचा असेल तर त्याच्या दोन पट दोन पटीन खाणार.
डबल खातोय मी, लागत नाही अंगाला, कारण खातोय मी, जास्त खातोय दिवसभर.
आणि लागत नाही ते पचनक्रिया व्हायला पाहिजे ना, पचनक्रिया व्हायला पाहिजे.
हम्म
सोळा पोरांची गाडी गेली आणि त्या डॉक्टरकडे होते, त्यात माझ्या मुलग्याला बी झाली, त्याला तिथे नेलं आणि दोन दिवस मी ते हे जे मी सांगितलं का नाही कडुलिंबाचं, त्या बिजी बिजीच्या गादीवरनं गेलो आणि दोन रुपयाची पेंडी घेऊन आलो.
हम्म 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 हम्म
ते दोन दोन रुपये पेंड्या बांधून ठेवत्या.
हम्म
एक पेंडी आणली आणि याला गरम पाणी करून दोन दिवस आंघोळ करून घातले आणि हे केलं.
हम्म
डॉक्टरला सांग कामावर जाऊ का विचार.
अरे वा.
डॉक्टर म्हणून अरे तुझी आठशे सोळा काय होत होती, एवढी कमी कशी उतारली, काय केलं?
हम्म हम्म
वडिलांनी मला आंघोळ घातली आणि कसला तरी आयुर्वेदिक पाला हे करून मग ते त्या पोरासनी पोरासनी बी घाल म्हणाला.
हम्म हम्म हम्म
मग तो ठेवायला आणि त्यासनी पण दिलं, हे करून सगळ्यांचे कावीळ घालत आणि त्या डॉक्टरला कावीळ काढली.
आयुर्वेदाचा कमाल आहे तो.
सांगायचं म्हणून
माझ्या भावाला आता का कावीळ झाली, त्याला नाही म्हणला तर दहा प्रकारचे औषध लिहून दिल्यात. सकाळी खावा एक, संध्याकाळी खावा एक, ताकदीचं औषध पी, तेलकट खाऊ नको.
ते काय ते काय नाही, तू नुसतं काय नाही घरगुती औषध हे करलास नाही
हा बस, घरगुती औषधामध्ये कमाल आहे, कारण लोकांना ते माहित नाही अजून.
माहीत नाही कुठे. आता कोळीची भाजी, नाल्याची भाजी, ह्याची भाजी काय कोण आता खायला लागले का?
नाही,
दातांना चावत नाही आणि हे होत नाही काय चव लागत नाही म्हणून ते खायत नाही.
चावत नाही आणि चव लागत नाही.
कारण ती खाली ती खाली की नाही ठीक आहे, बिमारी यायची गायब होत्या.
आणि पाहिजे हा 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 कॉफी आहे तुमच्याकडे?
हा कॉफी बनवायचं बनवू का?
कॉफी बनवताय? दोन बनवा, दोन बनवा.
बनवू.
तोपर्यंत आम्ही हे खातो. सॉस आहे तिथं
कमी वयात.
कमी वयात. तर आम्ही रामतीर्थाच्या समोर आहे आता बऱ्यापैकी. म्हणजे आता एक दुकान आहे, दुकानाने मामा आहे, त्यांनी आता जीवनाचा मला मंत्र, सॉरी काय म्हणतात रे, मूल्य मंत्र, मूल्य मंत्र सांगितलं तुम्हाला. तर ते तुम्ही शंभर टक्के नक्की ऐका. त्यामध्ये लई अशा गोष्टी ते मामाने सांगितलं की कावीळ झाल्यानंतर काय करायला पाहिजे. म्हणजे आत्ता जमान्यात सेम तसंच आहे की भावाला माझ्या कावीळ झाले तर दहा प्रकारच्या गोळ्या लिहून दिला. मामाचं म्हणणं आहे कुठं तरी पाला बिला असतो त्यांना आंघोळ करायचं, कावीळ निघून जाते दोन मिनिटात. आता अक्षर अक्षर आमच्या दहा प्रकारचे औषध लिहून दिल्यात. तर सकाळी उठून हे प्यायचं, ते खेळ तेलकट खायचं नाही काय, हे खायचं नाही काय, म्हणजे पथ्य ते पाळावं लागते. कारण मामा म्हणलं एका दिवसात कावीळ भागवतो. त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा.
सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे, यातून पाणी पिलं पाहिजे.
ही तांब्याच्या
ही जुनी एक पद्धत आहे.
पद्धत आहे.
म्हणजे तांब्याच्या ग्लासात पाणी का प्यावे? तांब्याच्या ग्लासाचे गुण त्या पाण्यात उतरतात आणि ते गुण खूप महत्वाचे असतात. आता ते कुठले गुण आहेत हे तुम्ही सर्च करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत आम्ही सॅमोसा खातो. सॅमोसा म्हणजे आता जी स्पेशल कॉफी सात स्पेशल माहिती आहे, सात स्पेशल कॉफी, सात स्पेशल कॉफी. तशी मामांची हातची टेस्ट बघायची आहे.
आता सध्या आम्हाला मामांच्या हातची कॉफी टेस्ट बघायची आहे. सातला कोल्हापूरला जाऊन बघूया. आता सध्या तरी मामांची कॉफी.
बघूया काय असेल ते स्पेशल कॉफी, मामांची ही स्पेशल कॉफी. चला तर मामांच्या हातची स्पेशल कॉफी खतरनाक. साखर बॅलन्समध्ये, कॉफी बॅलन्समध्ये, दूध बॅलन्समध्ये आणि पाणीसुद्धा बॅलन्समध्ये. म्हणजे एका घोटातच विषय एंड करून टाकला इथं चहा, सॉरी कॉफीचा. आणि हे बघितल्यानंतरला इथनं चांदेवाडी आहे. चांदेवाडीला आम्ही करवंद काढायला म्हणजे करवंद काढा काढण्यासाठी जाणार आहे आम्ही. आणि इथे विक्टोरिया पूल आहे, त्या विक्टोरिया पुलाचे थोडे व्ह्यूज आपण घेणार आहे बऱ्यापैकी, कारण जुन्या आठवणी संलग्न लागलेल्या आहेत विक्टोरिया पुलाशी आमच्या, त्यामुळे ते बघण्यासाठी आपण जाऊ. आणि सनसेट पार्टी खतरनाक झालाय बऱ्यापैकी. चला, आपला हा मेन गोवा रोड, इकडनं असं गोवा आणि आपला आज लागतंय आणि हे कोल्हापूर रोड. आणि हे आपला ब्रिजच्या इकडनं आला की इथं आपलं हॉटेल बघा, never hurt samosa feeling inside samosa point या टाईपचा कॉफी एक नंबर, समोसा एक नंबर, चहा एक नंबर. इकडे आपल्या मामा आहेत. क्वालिटी विषय एकदा येऊन जावा. आता आपण जातो या पुलाकडनं. चला.